स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासराची. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. माझ्याकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी या दिवशी घरामध्ये गोमातेची पूजा कशी करावी किंवा तुम्ही बाहेर जाऊन गायीची प्रत्यक्ष पूजा करणार असाल तर गायीची पूजा कशी करावी, या दिवशी काय करावे काय टाळावे, या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, या दिवशी सवाष्ण महिला या गोमातेची पूजा करून दिवसभर उपवास करतात तर हा उपवास कधी व कसा सोडावा, याशिवाय कोणता पदार्थ खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. यावर्षी रमा एकादशी आणि गोवत्स द्वादशी एकच दिवशी आलेली आहे, त्यामुळे पूजा कशी करावी, या दिवशी गायीचा उपवास असतो त्यामुळे नैवेद्य कोणता दाखवावा, अशी बरीचशी माहिती आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंधकाराकडून प्रकाशाकडे तर अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा सण म्हणजे दिवाळी. वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी हा दिवाळी सणाचा पहिला दिवस असतो, म्हणजे पहिला दिवा आपण या दिवशी साजरा करतो. समुद्र मंथनातून 5 कामधेनू या प्राप्त झाल्या होत्या, उत्पन्न झाल्या होत्या, त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. वसुबारस या शब्दातील वसु म्हणजे धन म्हणजे द्रव आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी, म्हणून वसुबारस हा सण साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीप्रमाणे गायीला फार महत्त्व आहे. तिला माता देखील म्हटलं जातं. ती सात्विक असल्याने सर्वांनी या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करावा. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचं या दिवशी पूजन केलं जातं. ज्या ठिकाणी गोमातेचं संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही असं देखील सांगितलं जातं. त्यासाठी अशा गोमातेचे प्रथम तिच्या वत्सासहित म्हणजे तिच्या वासरासहित पूजा केली जाते. यंदा गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस हा सण 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार या दिवशी साजरा केला जाईल आणि या दिवशीच रमा एकादशी आहे, म्हणजे रमा एकादशी आणि वसुबारस हा दिवस एकत्रित साजरा केला जाईल. वसुबारस या सणाची जी पूजाविधी आहे तर ती पूजा सकाळी तुम्ही देवपूजा झाल्यानंतर लगेचच मांडू शकता. तर बरेच जण जी पूजा आहे तर ती सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला देखील मांडतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही करू शकता. सकाळी पूजा केली तरीसुद्धा चालेल किंवा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. या दिवशी तुम्ही प्रत्यक्ष गायवासराची पूजा देखील करू शकता. प्रत्यक्ष गायवासराची पूजा करत असताना आपल्याला गायीच्या चार पायावरती पाणी घालायचे.
वासराच्या देखील चार पायावरती पाणी घालायचं आहे. गोमातेला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. फुलांचा हार देखील घालू शकता. वासराला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर गोमातेला आपण प्रदक्षिणा घालायची आहे आणि गोमातेच्या पोटाला हात लावून, शेपटीला हात लावून, डोक्याला हात लावून आपल्याला नमस्कार करायचा आहे. या दिवशी गोमातेला गूळ खायला घालण्याला विशेष असं महत्त्व आहे. त्यासाठी तुम्ही गूळ खायला घालू शकता. बरेच जण पूर्णावरणाचा नैवेद्य देखील बनवतात. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही घालू शकता, पण बऱ्याच ठिकाणी या दिवशी गोमातेचा उपवास असतो असं म्हटलं जातं. त्यासाठी या दिवशी तुम्ही गोमातेला केळी खाऊ घालू शकता, हिरवा चारा खाऊ घालू शकता किंवा गुळाचा नैवेद्य तुम्ही गोमातेला घालू शकता. घरामध्ये पूजा करत असताना तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करू शकता. पूजा करत असताना आपल्याला काय साहित्य लागते तर ते पाहूया. तर इथे गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती आणि गोमातेची मूर्ती म्हणजेच कामधेनूची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही एखाद्या फळाचा नैवेद्य घ्यायचा आहे किंवा गुळ खोबऱ्याचा गुळाचा नैवेद्य घ्यायचा आहे. विड्याची पाने लागणार आहेत, पंचामृत स्वच्छ पाणी आपल्याला लागणार आहे, काही फुले आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर अक्षता देखील आपल्याला लागणार आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून भूमिपूजन करून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती शक्यतो पिवळे वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यानंतर सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा आहे. दिवाच्या पूजनानेच आपल्याला ही जी पूजा आहे तर ती सुरू करायची आहे. दोन विड्याच्या पानांचं आसन ठेवून त्यावरती आपण थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल व्हायचं आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते या मंत्राचा आपल्याला उच्चार करायचा आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. धूप किंवा अगरबत्ती देखील आपल्याला लावून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण देवांना स्नान म्हणजे अभिषेक घालून घेऊया. तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी, कारण की श्री गणेशा केल्याशिवाय आपली कोणतीही पूजा निर्विघ्नपणे पार पडू शकत नाही. त्यासाठी आपण तामणामध्ये अक्षतांचं आसन द्यायचं आहे. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना 5 पळ्या आपल्याला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर 5 पळ्या पंचामृताने, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमो नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवे सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करावा. वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी. या दिवशी दोन प्रकारची धान्ये खाल्ली जात नाही, परंतु ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी कोणतंही धान्य खाण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु ज्यांचा गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस या सणाचा उपवास आहे तर त्यांनी या दिवशी गहू किंवा मूग यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नये. तसेच दूध, दही किंवा दुधापासून बनवलेले कोणत्याही पदार्थाचं सेवन करू नये. शेवटच्या पळीमध्ये आपल्याला हळदी, कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि फुलाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्याने गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे आणि म्हणायचं आहे गंधोदक स्नानम समर्पयामी. यानंतर स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. या दिवशी गहू आणि मुगापासून बनवलेले कोणतेही पदार्थ उपवास असो किंवा नसो तरी देखील खाल्ले जात नाही. तुमच्याकडे देखील ही प्रथा असेल तर नक्कीच तुम्ही या प्रथेचं पालन करू शकता. यानंतर आपण बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घेणार आहोत. त्यासाठी आपण ते साबण जे आहे तर त्यातलं पाणी काढून ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अक्षतांचं आसन द्यायचं आहे, त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाला देखील आपण पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः या मंत्राचा सतत आपल्याला जप करायचा आहे. काही स्त्रिया वसुबारस या सणाचा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडतात. काही स्त्रिया संध्याकाळी गायीची पूजा केल्यानंतर उपवास सोडतात. उपवास सोडत असताना बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खाण्याला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही देखील उपवास करणार असाल तर उपवास सोडत असताना गवारीची भाजी आणि बाजरीची भाकरी खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. बऱ्याच ठिकाणी या सणा दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, पूर्णावरणाचा स्वयंपाक देखील बनवला जातो. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर त्या तुम्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. आपल्या घराण्याकडे कशी पद्धत आहे त्या पद्धतीने आपल्याला हा जो सण आहे तर तो साजरा करायचा आहे. शेवटच्या पळीमध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घालून त्याने आपल्याला भगवान विष्णूंना स्नान घालायचं आहे. गंधोदक स्नानम समर्पयामी असं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे तर ती पाण्याने स्वच्छ करून कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर गोमातेच्या मूर्तीवरती आपण अभिषेक करणार आहोत. तुमच्याकडे पितळेची किंवा चांदीची छोटीशी मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर अशा प्रकारची मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला गायीची पूजा करत असताना अक्षतांचं आसन ठेवून त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. गायीच्या चार पायावरती आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाण्याने अभिषेक करून आपल्याला गायीची पूजा करायची आहे. तुम्ही हळदीच्या पाण्याने देखील अभिषेक करू शकता, परंतु आपण पंचामृताने किंवा दुधाने यावेळेस गोमातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा नाही, कारण की गोमातेच्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक केला जात नाही. त्यासाठी स्वच्छ पाण्याने किंवा हळदीच्या पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता. गोमातेची पूजा करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपण मांडणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मध्यभागी गोमातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी ठिकाणी देखील जोडविड्याचं पान ठेवायचं आहे. तर तीन ठिकाणी जोडविड्याची पाने ठेवलेली आहे. त्यावरती थोड्याशा अक्षदा घालून घ्यायच्या.
त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू देखील आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला मूर्ती जी आहे तर ती स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करून गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना आपल्याला हळद लावायची आहे आणि यासोबतच आपल्याला तुळशीपत्र आणि पिवळे फूल देखील अर्पण करायचे आहे. गोमातेला देखील आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. वासराला देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि गोमातेच्या पोटाला आणि शेपटीला देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. हिंदू धर्मग्रंथानुसार गाय ही सर्वात महत्त्वाची तीर्थयात्रा आहे. गायीला देखील आईचा दर्जा मिळतो. तिची तुलना कोणतीही देवता किंवा तीर्थयात्रेशी करता येत नाही. लोकांचा असा विश्वास आहे की जर एखाद्या व्यक्ती सर्व देवतांना तसेच त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट करण्याची इच्छा असेल तर गाय भक्ती किंवा गोसेवेपेक्षा मोठा कोणताही संस्कार नाही. असं मानलं जातं की गायींना अर्पण केलेलं अन्न हे थेट देवापर्यंत पोहोचतं. स्त्रिया त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी, कौटुंबिक आनंदासाठी आणि पुत्रप्राप्तीसाठी वसुबारसच्या दिवशी गोवत्स पूजा करून दिवसभर उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशीच्या दिवशी वासरू आणि गायीची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. गायीच्या कृपेने जीवनामध्ये समृद्धी, आरोग्य व आनंद कायम टिकून राहतो. समुद्रमंथनाच्या वेळी अमृतासह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह 5 गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता असं देखील म्हटलं जातं, कारण की त्या सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या. या 5 कामधेनूतून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजे शुद्ध शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवामध्ये समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली, त्यापैकी कामधेनू हे देखील एक रत्न आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री विष्णूंची काही तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडामध्ये येतात आणि या तरंगा विष्णू लोकातील कामधेनू अवतरित करते. या कारणाने देखील या दिवशी गायीची पूजा केली जाते. यानंतर नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या पूजेमध्ये तुम्ही फळांचा नैवेद्य किंवा केळीचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही गाईला या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवू शकता. बरेच जण पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. यानंतर आपल्याला गोमातेची कथा, वसुबाराची कथा वाचायची आहे. त्यानंतर आरती देखील करायची आहे. धूप दीप निरंजनाने गाईला ओवाळून घ्यायचं आहे. अशी साधी सोपी पूजा विधी वसुबारसच्या दिवशी अवश्य करावी. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने वसुबारस या सणादिवशी गायीची पूजा कशी करावी किंवा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.